आरोही आणि माऊली ह्या व्हिडिओवर स्वागत आहे.
मोठ्याने म्हण की.
मोठ्याने म्हणल्यावर देवाला आवडत नाही.
नाही म्हण, ऐकायला जाण्यापुरतं तरी.
ऐकायला
ऐकायला जाण्यापुरतं तरी नको का लोकांना?
हा बर.
म्हण.
ना नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत करा आरोही आणि माऊली.
तू काय करतोय डिजिटल पाठीवर?
अभ्यास.
बरं ठीक आहे. तू काय करतेय का?
मी नाही बोलत.
तू रुसलीये का?
तुम्हाला काय करायचंय?
बरं जाऊ दे, आमचा आमचा माऊलीचाच व्हिडिओ बनवू आम्ही. होय आहे का नाही रे? हम्म, छान आहे, छान कर. हम्म बघू.
बी. हा का
खरंच की का छान काढायला लागलाय की रे, बऱ्यापैकी यायला लागले की आहे का नाही तुला? हम्म, काढ.
डी.
हम्म ई.
डी मी सोडून देते गाडी.
हम्म
पी.
हम्म हम्म, काढ.
C D E.
काय करते तिथं?
P. हा म्हणू का? रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानी बांधले ढगात घर, चांदणी तोरण दाराला टांगले. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. काय गो वारी चांदोबा बा फुलं आणि फुलं दिसत जगजात.
तू काढताना म्हणजे कसा काढ माहिती आहे का?
कुठलं बनवू, कुठलं बनवू ग?
आता कसा मी काढत होतो ना तसा बनव ग. तुला अजून बनवायचं टेक्निकच नाही आले तर काय बनव आता पुढचं. आता बंद कर.
पिवळी तरी झाली.
तेवढंच येतं.
अजून रेषा कुठं आहेत या?
छोटी आली.
एक दोन तीन.
किती आले बघू?
थांबा, ते खुरा पप्पा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आले. हा, इकडे बघ आता आपल्याला कितीचा पाडा करायचा? अकरा पासून.
काय करायचंय?
तुझं बी पाठव.
गाठ. आवाज तुम्ही काय केलं?
काय
Eleven eleven.
Eleven eleven पासून. हा, तू सारखंच वन वन पासून टेन पर्यंत सारखं पुढचं नको का शिकायला तुला काय?
एलिव्हेट काय? तू आव तू तुम्ही माझ्या हाता मला येत नाही म्हणून. माझं काय मग तर तो असलं येतो का?
हम्म, काढ बघून, चल काढ लवकर.
तुम्ही शिकवा मला.
मग काढ ना, हे झालं की दिलं ही काढून तुला हे बघून.
मला हे नाही येत.
मग काय येतं
तुम्ही शिकवा मला माझ्या हात.
नंतर तुझ्या हाताने शिकवतो आता तुला. बघ मग आता कसं असतं हे. चल चल तर
मॅडम मला अक्षर.
चल. Thirteen
Thirteen
fourteen
fourteen
fifteen
fifteen
sixteen seventeen eighteen
sixteen seventeen eighteen
nineteen twenty.
nineteen twenty. Oh, twenty one केलाय खाली.
काय झालं आता? आता पुसायचं काही?
हा, घर फुटू.
फोटो नाही पुसून घ्यायचं काही?
हा,
पुसलं. हम्म
ही आपल्यावर दिसतोय.
मग काय तुला माहित नाही?
माहिती.
आता काय करायचं? पुढचा पाडा काढायचा का आता अकराच्या नंतरचा?
गोटू गोटू काकाला म्हणून बटन दाब. दोन होती अंडी, त्यांना वाजली थंडी, दात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, नाचा नाचा आली चक्कर, दोन्ही अंड्याची झाली टक्कर, दोन्ही अंडी फुटून गेले, आईने केले आमलेट मस्त, मुलांनी केले सगळे फस्त.
वाव, छान छान पिल्लू, टाळ्या टाळ्या वाजवा.
छान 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 छान. काय हे पण अजून आईला.
माझं माझं माझं
उचलून ठेव तुझी वस्तू.
अशी ठेवायची.
हम्म ठेव. कुठे ठेवणार? ठेव बरं नीट व्यवस्थित तुझ्या तुझ्या ठिकाणी.
मिठू.
हा, तिकडे ठेव कपाटापाशी तुझ्या तुझ्या ठिकाणी ते. हम्म, ठेव ठेव.
अभ्यास करायसाठी लाजायचं नाही.
हम्म, बस. हम्म, पाच मिनिटं बनवू.
झाला का बाई तुझा अभ्यास?
पाहिजे.
आवल ना पडदेशी.
सायकल चालताना एक पाच मिनिट बनवाय.
बघा इरेजर आणला जाऊन नवीन. अर्धा कट करून द्यायला पाहिजे तुला ग ते. अर्धा देऊ करून अर्धा. काय करते?
दोन होती अंडी, त्यांना वाजली अंडी, दात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, नाचा नाचा आली चक्कर, दोन्ही अंड्याची झाली टक्कर, दोन्ही अंडी फुटून गेले. आईने केले आमलेट मस्त, मुलांनी केले सगळे ठस.
वाव, छान छान पिल्लू, टाळ्या टाळ्या वाजवा.
छान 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 छान. काय पण अजून
<laughs>
माझं माझं माझं.
नाही यार.